नमस्कार, मी मिलिंद कांबळे. वाडा तालुक्यातील अनंत पाटील हे ताडीचे व्यावसायिक आहेत. त्यांच्या घरी ताडाची झाडं आहेत आणि अनेक वर्षापासून ते ताडीचा व्यवसाय करतात. त्यांच्यापैकी एक दुकान त्यांचं वज्रेश्वरी येथे आहे. काल 14 ऑगस्ट संध्याकाळी ते थोडे लवकर निघून गेले. 8च्या अगोदर 7:45ला काहीतरी ते दुकान बंद केलं आणि निघून गेले. तर नेहमी त्यांच्या गळ्यात एक 1.5 तोळ्याची चेन असायची गळ्यामध्ये. ते वज्रेश्वरीमध्ये त्यांचं दुकान जाताना ते भिवंडी तालुका आणि वाडा तालुक्याच्या तानसा नदीवरती एक ब्रिज आहे. ब्रिज क्रॉस करून साई मंदिरच्या इथून ते निघाले. साई मंदिराच्या पुढे गेल्यानंतर पुढे वडोदरा JNPT महामार्गाचं काम सुरू आहे आणि केलठण गावात जाण्याकरता खालून एक सबवे केला आहे. त्याला आम्ही बोगदा म्हणतो छोटा. म्हणजे वरून तो एक्सप्रेसवे आहे आणि खालून केलठण गावामध्ये जायला सबवे आहे, बोगदा आहे. त्या बोगद्यामध्ये काळा किट्टा अंधार असतो. बोगद्यामध्ये चिखल होता भरपूर, म्हणून ते त्यांच्याकडे स्कूटी गाडी आहे. एक ताडीचा कॅन पुढे असतो आणि स्कूटी गाडीवर जातो. चिखल असल्यामुळे गाडी स्लो केली. शाळेजवळ त्यांनी लेफ्ट टर्न मारला असता त्यांच्या स्कूटीला 3 जणे बसलेल्या एका स्कूटीने ओव्हरटेक केला आणि पुढे निघून गेले. त्यांच्या काय मनात विचार आला नसेल कोण चोर आहेत, आपली चेन चोरतील किंवा यांनी आपल्याला लक्ष ठेवलं असेल. पुढे गेल्यानंतर जे चिखलामध्ये हळूहळू गाडी चालत होते, त्यातला एक मागून आला आणि 2-3 वेळा ह्या इथून हात घातला यांच्या, परंतु त्याच्या काय चेन हाताला लागली नाही. ती 1.5 तोळ्याची चेन होती बऱ्यापैकी. पुढे जाऊन मग पाटलांनी गाडी थांबवली. स्टँड लावेपर्यंत गाडी पडणार, ताडी पण सांडणार, ते स्टँड लावला सावकाश. तर पुन्हा त्यांनी मग समोर हात घातला इथून. त्यांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा देखील असायच्या. ती रुद्राक्षी माळ तुटली आणि ती चेन त्यांनी खेचली. थोडी झटापटी झाली त्यांची. आता ते एकटेच होते. चोर चोरी करण्याच्या हिशोबात आला आहे, चेन गेली हरकत नाही, पण आपला जीव वाचवावा या उद्देशाने ते काहीच बोलले नाही. त्या लोकांनी त्यांची स्कूटी अगोदरच त्या बोगद्याच्या वरून जो वडोदरा JNPT महामार्ग गेला आहे तिथे लावून ठेवले आणि दोघे वर थांबले होते. त्यांनी एकाला खाली ठेवला होता. त्या अंधारात तो लपून बसला तर तो काय दिसला नाही. तर तिथून तो धावत सुटला, डायरेक्ट स्कूटी स्टार्ट केली, निघून गेला. यांना फोन गाडीपर्यंत, फोन घरी लावेपर्यंत बराच उशीर केला. नंबर शोधता शोधता घाई गडबडीत मग त्यांनी त्यांच्या मुलाला बोलला. साई मंदिराच्या अगोदर जो अवचितपाडा आहे, पोलिसांनी सगळे कॅमेरे चेक केले. वज्रेश्वरपासून तर अकलोली कुंडापासून पोलिसांचे कॅमेरे आहेत, काही पोलिसांचे कॅमेरे खराब देखील आहेत.
सगळे कॅमेरे कुठेच फुटेज सापडत नव्हतं, परंतु एका ठिकाणी त्या फुटेजमध्ये ते आलेले आहेत. ते फुटेज उपलब्ध झाले तर मी तुम्हाला प्रसारित करेन त्याच्यावरती. बरं, त्यावेळेला साधारणतः घरी जाणाऱ्या महिला देखील असतात. माझी एक मागणी आहे, अशा प्रकारचं पहिली गोष्ट होऊ नये. त्या बोगद्यामध्ये एखादा त्या समृद्धीवाल्यांनी किंवा तिथल्या ग्रामपंचायतने एखादा लाईट फोकस तरी मारावा, निदान माणसांना दिसत तरी कोण समोर बसलंय. कारण ह्याच्यामध्ये मी पोलिसांना पण सांगेन, जर ह्याच्यामध्ये लॉजवाल्याने बिना त्याचा आयडेंटिटी घेता, बिना ॲड्रेस घेता, बिना फोन नंबर घेता, फोन नंबर देखील चेक करून घ्या, हा तुझाच नंबर आहे का, तुझ्यासोबतच आहे का, तर त्या गुन्हेगार जो सापडतो त्या गुन्हेगाराला सह आरोपी म्हणून त्या लॉजवाल्याला देखील आरोपी करा. त्याशिवाय हे पण सुधारणार नाही. कारण काल 14 तारखेची गोष्ट, नालासोपाऱ्यामध्ये एकाने मर्डर केला, 5 जण होते आणि क्राईमवाल्यांना ती खबर लागली इथे 5 जण आहेत एक रिक्षामध्ये. ते 2 दिवस थांबले होते वज्रेश्वरीमध्ये. त्यांना कोणी रूम दिली? एक तर इथे पर्यटन क्षेत्राचं इथं एक पब्लिक नाही, एक तर येतात ते लॉजवर जोडपी येतात, त्यात ह्या चोरांचा सुळसुळाट. याच्यावर करायचं काय? आपण सावधानगिरीने राहिलं पाहिजे. याच्यावर एकच उपाय, पोलीस आपल्याला किती प्रोटेक्शन देऊ शकतात? आधीच पोलिसांच्याकडे स्टाफ कमी असतो. एवढं काय प्रत्येक 1 किलोमीटरला लंडनसारख्या ठिकाणी 1 किलोमीटर 5 मिनिटांमध्ये पोलीस गाडी किंवा ॲम्ब्युलन्स हजर होईल, अशी काय परिस्थिती अजून आपला देश एवढा अजून प्रगत झालेला नाही. त्यामुळे आपण पोलिसांना दोष देऊन पण फायदा नाही. गुन्हा झाला असेल तर त्याला चौकशीला किंवा त्यांना मदत होईल या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि पोलिसांना माझी खरोखर विनंती आहे, प्रत्येक लॉजवाल्याला एक नोटीस काढा, जर याच्यापुढे तू असा कुठला गुन्हेगार ठेवलास किंवा ठेवायचा प्रयत्न केलास तर तुझ्यावर देखील गुन्हा दाखल होईल. आणि ज्या वेळेला हे आरोपी सापडतील त्यावेळेला आम्ही असतोच तिथे, आम्हाला लागतेच खबर कुठून, त्यावेळेला आम्ही देखील पोलिसांना जाब विचारू, मग ह्याला का तुम्ही गुन्हेगार केला नाही लॉजवाल्याला. तर अशी परिस्थिती ह्या तीर्थक्षेत्राची आज तागायत झालेली आहे. तर इथल्या स्थानिक लोकांचा प्रश्न आहे, कोणी लॉज व्यावसायिक वेश्या आणून ठेवतात, खुलेआम ठेवतात, यावर पोलिसांचं नियंत्रण पाहिजे. ह्या बारीक बारीक गोष्टी आहेत. बरेचसे गुन्हेगार मी 20, 25, 30 वर्ष बघतोय, मुंबईमधले क्राईममधले नालासोपारचे, UP बिहारचे लोक येऊन गुन्हा करून इथे गपचूप राहतात.
त्यांना लॉजवाल्यांना भाडं मिळतं, तो काय करून आला आपल्याला काय माहीत. जेव्हा क्राईमवाल्यांना रिपोर्ट लागतो, क्राईमवाले त्याचं खबर काढत त्याला उचलतात आणि मारत मारत पोलीस स्टेशनला नेतात, तेव्हा परिसरात माहिती पडते की याने असा असा गुन्हा केला आणि ह्याला आता उचललं आहे. आणि केलठणच्या ग्रामपंचायतला माझी पुन्हा एकदा विनंती आहे, वडोदरा JNPT expressway गेला तिथून त्या बोगद्यामध्ये त्या ॲपको कंपनीच्या कॉन्ट्रॅक्टरला सांगा एखादा हॅलोजन लावून दे बाबा तिथे, की जो रात्री चालू होईल सकाळी बंद होईल, कोणाला तरी काम सांगते. किंवा ग्रामपंचायत एक 100 मीटरवर केलठण गाव आहे, तिथून देखील ग्रामपंचायत देखील व्यवस्था करू शकते. तर अशी सर्वसाधारण परिस्थिती सुधारली पाहिजे. त्याकरता आपण पण दक्ष नागरिक म्हणून काम केलं पाहिजे. प्रत्येक गावाने एक कमिटी नेमली पाहिजे, दक्षता कमिटी नेमली पाहिजे. ग्रामपंचायतनी काही ठराविक पोरं घेऊन त्यांना ही कामगिरी दिली पाहिजे. तर अशा सर्व गोष्टी केल्या तर थोडं काहीतरी त्याच्यावर प्रभाव पडू शकतो किंवा बाहेरच्या येणाऱ्या चोरांना माहीत पडू शकतं की इथले लोक देखील आता जागरूक झालेले आहेत आणि आपण भेटलो तर एक तर आपण पोलिसांच्या ताब्यात जाऊ, एक तर या पब्लिकचा आपल्याला मार खावा लागेल. धन्यवाद.